वर्ध्यातील सावंगी परिसरात कोट्यवधी रुपयांच्या रस्त्याचं काम नियमबाह्य पद्धतीनं सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नेमकं कुणाच्या आशीर्वादानं हे मनमानी काम सुरू आहे, हा प्रश्न आता स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. पहिल्या टप्प्यात सात मीटर रस्ता बांधायचा होता, पण प्रत्यक्षात साडेपाच मीटरच तयार केल्याचं बोललं जात आहे. अतिक्रमणाचं कारण देऊन रस्त्याच्या डिझाईनमध्ये फेरबदल कुणी केलं आणि त्याहून धक्कादायक म्हणजे मूळ डिझाईनचं बांधकाम विभागाने गायब केल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. G S B, D L C आणि पी क्यू सी या तिन्ही घटकांमध्ये नियमबाह्य पद्धतीनं काम सुरू असून कोट्यवधीच्या या कामावर कोणाचंच नियंत्रण नाही असा गंभीर आरोप केला जातोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता करतात तरी काय, असा सवाल सावंगीकरांना पडलाय. लोकांचे पैसे, सरकारी निधी आणि विकासाच्या नावाखाली नियमांची उघडपणे पायमल्ली होत असल्याची ओरड असून बांधकाम विभागाला कधी जाग येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.